ST कष्टकरी जनसंघाचे विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी सांगली आगार प्रमुख घुगरे आणि कामगार अधिकारी प्रवीण पाटील सांगली यांची ST कष्टकरी जनसंघाचे विभागीय शिष्टमंडळासह भेट घेतली. STच्या चालक आणि वाहक यांना 4-4, 5-5 तास बसेस उशिरा देऊन कर्तव्य पूर्ण करायला लावतात. तसे न होता वेळेवर बसेस द्या. बसेस सुस्थितीत असल्या पाहिजेत आणि गाड्या अभावी कामगारांना होणारा नाहक त्रास आणि कारवाई थांबवून योग्य नियोजन करावे. त्याचबरोबर शासनाच्या निर्णयानुसार किरकोळ कारणावरून STच्या कर्मचाऱ्यांना निलंबित करू नका. ज्या चालक आणि वाहकांना निलंबित केलेले आहे ते तातडीने मागे घ्या, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. यावेळी ST बँकेचे संचालक अजित मगरे हेही उपस्थित होते. त्याचबरोबर सांगली आगारातील खराब झालेल्या आणि स्क्रॅपला आलेल्या गाड्या बदलून नव्या गाड्या घेण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी प्रादेशिक सचिव राजू खेरमोडे, हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, विभागीय सचिव महेश शेळके, सुरेश माने, रमेश ढमाळ, पितांबर मंडले, सतीश गायकवाड, सुभाष डांगे, अश्विनी धुमाळ, मीना जाधव, अशोक काळकुटे, अक्षय जाधव आदी उपस्थित होते.
ST महामंडळातील सांगली आगारातील चालक वाहकांना 5-5 तास लेट ड्युट्या दिल्या जात आहेत. किरकोळ किरकोळ कारणावरून चालक वाहकांना त्या ठिकाणी निलंबित केलं जात आहे. 4 ते 5 चालक वाहकांना नुकतंच प्रशासनानं निलंबित केलं होतं. त्याच्या विरोधामध्ये आज ST कष्टकरी जनसंघाच्या वतीनं एक शिष्टमंडळ सांगली डेपोचे डेपो मॅनेजर आणि कामगार अधिकारी यांना भेटून त्यांना हे जे 4-5 चालक वाहकांचं जे निलंबन केलेलं आहे ते कसं बेकायदेशीर आहे. सरकारचे आदेश आहेत की किरकोळ किरकोळ कारणावरून चालक वाहकांना आणि ST कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी निलंबित करू नका आणि म्हणून तातडीनं हे त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर ST कष्टकरी जनसंघाच्या ह्या मागणीची दखल घेऊन त्यांनी ताबडतोब ते केलेलं निलंबन मागं घेतलं. त्याचबरोबर आज जे प्रवासी आहेत ते प्रवास करत असताना पैसे देऊन STतून प्रवास करतात, परंतु ST गाड्यांची आज अवस्था म्हणजे भंगारला घालायच्या लायकीच्या त्या ST buses आहेत, तर त्या ताबडतोब नव्यानं घ्या अशा पद्धतीची मागणी देखील आम्ही त्या ठिकाणी केले आणि अनेक मागण्यावर त्या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांच्या चर्चा केली आणि आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि ST कष्टकरी जनसंघाच्या मागणीला त्या ठिकाणी यश आलं. यावेळी प्रदेश सचिव राजू खैरमोडे, ST बँकेचे संचालक अजित मगरे, रमेश धमाळ, मीनाताई जाधव, महेश शेळके, सुरेश माने आदी ST कष्टकरी जनसंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.